तर आज होती त्रिपुरारी पौर्णिमा आणि सुट्टी पण होती. तसं लवकर नव्हतं उठायचं सुट्टीमुळे, पण पौर्णिमा होती. मामा जातात लिमगावला आणि त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे ना टिपर बनवायचा होता, सोबतच उपहारासाठी पण काहीतरी बनवायचं होतं. तर पटकन होणारी इथे शेवयाची खीरच बनवूया म्हणलं. एका साईडला इकडे टिपर बनवणं चालू होतं घरच्यासाठी आणि मग लिमगावला नेण्यासाठी, असे दोन्ही पण बनवून घेणार होते आजच मी. तर पाण्यामध्ये ते उकडायला ठेवले मी बनवून दिवे. त्यानंतर मग इकडे शेवयाची खीर जी आहे तुपामध्ये शेवया भाजून घेतल्या आणि ड्रायफ्रुट्स पण कट करून त्याच्यामध्येच भाजून घेतले लगेच. तर छान खरपूस असं भाजलं की दूध टाकलं, साखर टाकली आणि वेलची टाकून व्यवस्थित शिजवून घेतलं दुधामध्ये. तर दोन्ही गोष्टी व्यवस्थित बनवून तयार होत्या. आता हे डब्यामध्ये पॅक करून द्यायच्या होत्या. आता लिमगावला नेण्यासाठी तेल, वाती आणि टिप्पर हे सगळं व्यवस्थित पॅक करून दिलं, उपाराला दिलं बनवून, मामा ते घेऊन गेले. आणि आता देवपूजा ही पण मामानेच केली होती. त्यानंतर मग घरच्या देवापाशी टिप्पर जे आहे ते लावून घ्यायचं होतं मला, देवाला उपार पण दाखवायचा होता, ते सगळं करून घेतलं. आणि नंतर लागायचं होतं मग स्वयंपाकासाठी. आजचा बेत होता पावभाजीची भाजी बनवायची होती. पावसोबत नाही तर चपातीसोबत खात होतो आम्ही जास्त करून. बाकी तुम्हाला ही अशी भाजी आवडते का नक्कीच मला सांगा. त्यानंतर प्रियांची तर खूप जास्त फेवरेट आहे, मला कालच बनवायची होती, पण या भाजीला खूप मोकळा चाकळा वेळ द्यावा लागतो जो आज मला भेटला होता. चला आजच्यासाठी एवढंच, भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.